उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. पण हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेले नाही. अनेक महापुरुष स्वातंत्र्यासाठी लढले, अनेक क्रांतिकारकांनी प्राणांचे बलिदान दिले. मित्रांनो, केवळ व्हॉट्सॲपवर, सोशल मीडियावर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे. रक्ताची गरज असणाऱ्या रुग्णाला रक्तदान करणे, आपल्या घरातील परिसरातील कचरा कचरा पेटीत टाकणे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांचे रक्षण करणे, झाडाचे रोप लावून ते जगवणे, वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे हे देखील देशप्रेमच आहे. हे आपण नक्कीच करू शकतो. चला तर मग आपण सर्वजण एकत्र येऊन भारताला सर्वश्रेष्ठ देश बनवूया. शेवटी मी एवढेच म्हणेन की पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आज आला, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आज आला, सारे मिळून भारत माता की जय बोला, सारे मिळून भारत माता की जय बोला, बोला भारत माता की जय.